आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सम्यक धम्म यात्रा कोल्हापूर जिल्हा वतीने 10 दिवसाची यात्रा सुरू. उमळवाड येथील 81 वर्षीय सुशीला कल्लापा कांबळे यांनी 1700 पायऱ्या चढून स्तूपाचे दर्शन घेतले. सम्यक धम्मयात्रा कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने बुद्धगया धम्मयात्रा दिनांक 6/11/2025 ते 16/11/2025 रोजीपर्यंत 10 दिवसाची यात्रा सुरू करण्यात आली आहे. पूज्य भंते करुणानंद कर्जत यांच्या मार्गदर्शनानुसार, सतीश कांबळे यांच्या नेतृत्वानुसार नितीन शिंगे, रवींद्र कांबळे, लता धनवडे, सुरेश कांबळे यांच्या सहकार्याने ही धम्मयात्रा सुरू आहे. यामध्ये महाबौद्धी विहार व बुद्धगयातील सर्व बौद्ध मंदिरे तसेच तुपे यांचे दर्शन व दुसऱ्या दिवशी राजगिरी नालंदा बौद्ध स्तूपे व तिसऱ्या दिवशी गुरपा डोंगरावरील 1700 पायऱ्या चढून बौद्ध स्तूपांचे दर्शन घेतले. यामध्ये सुशीला कल्लापा कांबळे, मुक्काम पोस्ट उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, वय वर्ष 81 या उपासिकेने 1700 पायऱ्या चढून स्तूपांचे दर्शन घेतल्यामुळे सर्वत्र कौतुकास्पद व चर्चेचा विषय ठरला आहे. चौथ्या दिवशी बुद्ध म्युझियम व महाबौद्धी विहाराचे पुन्हा दर्शन घेऊन पाचव्या दिवशी सारनाथ येथे विहाराचे दर्शन घेऊन वाराणसी काशी दर्शन करून जयसिंगपूरकडे परतीचा प्रवास चालू होईल. यामध्ये 45 उपासिका व 35 उपासक असे एकूण 80 उपासक यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत.
स्टार्ट.
सुशीला कल्लापा कांबळे.
राहणार उमळवाड.
राहणार उमळवाड.
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तालुका शिरूर, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. वय वर्ष 81.
वय वर्ष 81.
हा, आता नाव सांगा, कोणी यात्रा काढली?
तुम्ही यात्रा काढली हा?
हा, नाव सांगा.
सतीश राकेश त्याने यात्रा काढली आली.
यांनी यात्रा काढल्या.
यात्रेत मी सहभागी झाले आहे.
त्यात मी
सहभागी झाले आहे.
झालेले.
त्यातनं मी आलोय काय आणि ते किती पायऱ्या?
1000.
1000 पायऱ्या चढून मी वर देवाला गेलोय हं?
कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने सम्यक धम्म यात्रा जी काढलेली आहे, या धम्मयात्रेमध्ये आज या ठिकाणी सुशीला कल्लाप्पा कांबळे या वयवर्षीय 81, जवळजवळ 1000 ते 1200 पायऱ्या वर चढून भगवान बुद्धांच्या स्तूपाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा तुकाराम आणि त्यांचे जावाई तसेच त्यांची मुलगी याही त्यांच्यासोबत आहेत आणि ही धम्मयात्रा 4 दिवसापासून सुरू आहे. या धम्मयात्रेला चांगला असा प्रतिसाद आहे, लोकांचा उत्साह आहे. आता आम्ही गुरुपाच्या विहारवर निघालो आहे. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.